भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही, तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून.
वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच इथे मंचावरती उपस्थित ज्यांनी आपल्या सर्वांसमोर महत्त्वाचं मार्गदर्शन केलं तशा दिशामाई शेख, अरुणाबा जाधव, चेतनदादा गांगुर्डे, अविनाशदादा शिंदे, दामोदर दादा, तसेच संविधान दादा, मिहीर दादा, जीतरत्न दादा, मंचावरती इतर सगळे पदाधिकारी, कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, वामन दादा. काही टेन्शन नाही, आवाज पोचतोय माझा? हो, काही टेन्शन नाही. तर भाऊ ऐका, माझा आवाज पोचेल पण तुमच्या घोषणांच्या वरती नाही पोचणार, तर लाईट नसेपर्यंत जरा घोषणा आवरा.
टॉर्च लावा, टॉर्च लावा.
आवाज येतोय वरपर्यंत? तर मंचावरतील सर्व मान्यवर, इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, माझ्या तमाम माता भगिनी, तसेच वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज सर्वात पहिले एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ दे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा आज सत्कार होणार. आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ठेवला होता आणि जशा दिशाताई म्हणाल्या तसा हा एक खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण पुढचे येणारे विद्यार्थी, पुढची येणारी पिढी हीच आपल्या चळवळीचा पाया आहे आणि आपली जी चळवळ आहे ती मी तुम्हाला सांगतो पुढचे बरेच वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार.
हॅलो, आपली जी चळवळ ती पुढचे अनेक वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार आहे आणि जोपर्यंत आपण आपल्या पुढच्या पिढ्यां सक्षम नाही करत, आपण आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचा पाठराखण नाही करत, त्यांना बळकट नाही करत आणि पुढे जाऊन सत्ता काबू करायला आपण जोपर्यंत या विद्यार्थ्यांना तयार नाही करत तोपर्यंत आपली लढाई व्यर्थ राहणार आहे. म्हणून परत एकदा या तमाम गुणवंत विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्यांचा गडगडाट आपण करू. आणि याच्याच बरोबर म्हणायचं की विद्यार्थी बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती शिकतात, सवरतात, पण ते शिकायला जातात तेव्हा बरेचशी लोक त्यांना म्हणतात की तुम्ही राजकारणापासून दूर राहा, कॉलेजमध्ये जाताय तर कुठली संघटना नका जॉईन करू, नोकरी घ्या, 9 to 5 8 to 5 चांगला चांगला आरामात नोकरी करा, पण राजकारणात नका. पण जर तुम्ही एक छोटीशी गोष्ट बघितली तर तुम्हाला कळेल की अशी कुठलीही गोष्ट नाहीये ज्याचा राजकारणाशी संबंध नाही. तुम्ही एका विद्यार्थ्याचं उदाहरण घ्या, तो शाळेत जातो, ती शाळा आहे की नाही तिकडे हे राजकारणावरती ठरतं. त्या शाळेत त्याला जायला परवानगी मिळते की नाही हे राजकारणावरती ठरतं. त्या शाळेत प्राध्यापक किंवा शिक्षक शिकवायला येत आहेत की नाही हे राजकारणावरती ठरतं. तो पुढे जाऊन कॉलेजमध्ये गेला, युनिव्हर्सिटीमध्ये गेला, त्याच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज आहे की नाही हे राजकारण ठरवतं. ते कॉलेज चालतं की नाही, का नुसतं दोन इमारत बांधल्यात, कागदोपत्री कॉलेज दाखवले आणि अडाणींसारखं जिओ युनिव्हर्सिटी बांधून पैसे उकळले असं आहे का, ते पण राजकारणावरती ठरतं. त्या कॉलेजमध्ये जाऊन त्याला शिकायला मिळते का, तिकडे त्याला वर्गात बसवलं जातंय का, त्याला सन्मान मिळतोय का, त्याला डॉक्युमेंट्स त्याचे मिळत आहेत का, त्याच्याच बरोबर जर तो पास झाला, पास आउट झाला तर ग्रॅज्युएशनच्या वेळेस त्याला त्याचा लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याची मार्कशीट आणि डोमिसाईल मिळते का, एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या राजकारणावरती अवलंबून जातात. म्हणून जे कोण पुढे जाऊन म्हणतात की विद्यार्थ्यांनी राजकारण हे दूर ठेवून शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना मला एकच गोष्ट सांगायची की जर सगळे विद्यार्थी शिक्षणापासून दूर होऊन, राजकारणापासून दूर होऊन आपापल्या मार्गावरती चालायला लागले तर उद्या शिक्षण हे राहणार नाही, ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला हेच बोलत असताना इतके जितके पण विद्यार्थी आहेत त्यांना एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा. तर गुणवंत विद्यार्थी आहेत म्हणजे चांगले मार्क मिळवलेच असणार आहेत, चांगले मार्क मिळवले तर पास सुद्धा झालेच असणार आहेत, हे मी गृहीत धरतो, बरोबर. पण आता मला सांगा की आपल्यापैकी किती लोकांना गॅरंटी आहे की यांना नोकऱ्या मिळणार आहेत, हात वर करून दाखवा.
आणि हा पण एक महत्वाचा मुद्दा आपल्या राजकारणाशीच निगडीत, कारण कोणते विद्यार्थी किती संख्येने कुठल्या फील्डमधनं बाहेर पडतात, त्या फील्डमध्ये जाऊन कोणत्या संध्या उपलब्ध आहेत, कोणत्या अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत, तिकडे जाऊन कोणत्या नोकऱ्या मिळणार आहेत, हे सगळं राजकारणावरती अवलंबून राहतं. आणि म्हणून परत एकदा एक मोठा टाळ्यांचा हात होऊन जाऊ देत सम्यक विद्यार्थी आंदोलनच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि आयोजकांसाठी. आणि तेच बोलत असताना आपला दुसरा जो कार्यक्रमाचा भाग होता तो आपला कार्यकर्त्यांचा सोहळा. आणि तेच करत असताना मला पहिलेच गोष्ट एक बोलून घ्यायला आवडेल, तुम्हाला नाही आवडणार मला माहिती आहे, म्हणून मला पहिलेच बोलून घ्यायला आवडेल. तर दिशाताई आहेत का? दिशाताई मागे, अरुण आबा आहेत, चेतन दादा आहेत, हे तिघ लोक आपल्या राज्याच्या स्तरावरती काम करतात, राज्य पातळीवरती काम करतात. तुम्ही यांना विचारा, हे कुठल्याही जिल्ह्यात गेले, कुठल्याही ठिकाणी गेले तर ह्यांना सगळ्यात पहिले हाल शार फुल मिळतं, जयभीम होतं, त्यांना त्यांची सोय केली जाते, पाणी चहा वगैरे दिला जातो. आणि मग पहिला मुद्दा होतो, साहेब ऐका, हा माझा पत्ता कट करायचा प्रयत्न करतोय, मला ह्याच्याबद्दल तक्रार करायची. हे बरोबर आहे की नाही? आहे की नाही? आता तुम्ही काही गोष्टी सोप्या समजून घ्या. आपण कुठल्या फील्डमध्ये काम करतो, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो, कशामध्ये काम करतो? सोप्या संतांचं काम आहे का हे? सरळ सरळ सांगा. आपण राजकारण करतोय का चॅरिटी चालवतोय? राजकारण करतोय. सोप्या संतांचं काम आहे का हे? नाही. आता जर एक माणूस राजकारणामध्ये पुढे जात असेल तर त्याला कुठे ना कुठेतरी रणनीती आखायला लागेल, कुठे ना कुठेतरी स्ट्रॅटेजी करायला लागेल, कुठे ना कुठेतरी काहीतरी छलकपट करायलाच लागेल. तुम्हाला सोपं उदाहरण देतो. आत्ताचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. ह्याच्या आधी कोण होतं मुख्यमंत्री? एकनाथ शिंदे साहेब, बरोबर. आता देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढले होते का? नाही, बरोबरच लढले होते. तरी एक दुसऱ्यांचा पत्ता कट करून मुख्यमंत्री झाला की नाही झाला? झाला की नाही झाले? आता दुसऱ्या बाजूला ज्यांचा पत्ता कट झाला ते अरुण दादांकडे येऊन किंवा चेतन दादांकडे येऊन घरी बसले का? यांनी माझा पत्ता कट केला, यांनी माझी संधी चालवली, मुख्यमंत्र्यांची खुर्ची माझीच होती, मी ती सोडणार नाही, हे त्यांनी केलं का? त्यांनी काय केलं, दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागले, उपमुख्यमंत्र्याचं पद घेतलं, ताकदीने कामाला लागले, ते त्यांचा पक्ष वाढवायला लागले, ते त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मिसळायला लागले. आणि भाजपा बरोबर का होईना उद्या इलेक्शन लढून परत ते मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न आणि रणनीती आखायला लागले की नाही लागले?
आता जर आपण घरी बसलो की माझा ह्यांनी पत्ता कट केला तर तुम्हाला अख्खं घर जग येऊन घरीच बसवणार आहे, हे आपण सर्वात पहिले लक्षात ठेवा. तुम्ही ते फंड वळवले जात होते त्याच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला. नितेश राणे हिजड्यांच्या विरुद्ध चुकीचे वक्तव्य करत होते त्याच्यावर मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला. तर अशी कोणतीही फील्ड नाही, असं कोणतंही क्षेत्र नाही जिकडे वंचित बहुजन आघाडीने मोर्चा नाही केला. पण ही टाळ्या वाजवण्याची बाब नाही, कारण आपण हे मोर्चे केले ते तुमच्या आमच्यापर्यंत सीमित राहत नाही. हे जोपर्यंत आपण ग्राउंडवरती घेऊन जात नाही, शेवटच्या माणसाला समजून सांगत नाही आणि शेवटच्या माणसाला हे सांगत नाही की वंचितनी तुमच्यासाठी हे कामं केली आहेत आणि पुढेही तुमची कामं सोडवायला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचेच कार्यकर्ते कामाला येणार आहेत, तोपर्यंत आपल्याला पुढची निवडणूक जिंकणं जरासं अवघड आहे असं मी मानतो. आणि आपण नाशिकचंच बघितलं तर दोन महत्वाचे इश्यूज आता आपल्या सर्वांसमोर आहेत. एक एल्फ इंजिनिअरिंगचा महत्वाचा मुद्दा आहे, जिकडे आपण आपली शाखा चालू केली होती आणि तिकडच्या सर्व कामगारांनी ज्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेमध्ये सहभाग घेतला होता त्यांना नोकरीवरनं काढलं होतं. आणि त्याच्यावर महत्वाचं, नाशिकमध्ये संत कबीरनगरमध्ये सगळ्या रहिवाशांना नोटीस आले आणि इकडचे काही गावगुंडी, काही नेते मंडळी आणि काही बिल्डर संत कबीर नगरची अख्खी जमीन स्वतःच्या खिशात टाकायचा प्रयत्न करतात. आता आपण सर्वांचं डॉक्युमेंट हे गोळा केलेलं आहे, त्याच्यावरती व्यापक आंदोलन हे सुद्धा करू, पण संत कबीरच्या लोकांना भरोसा देणं की जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे तोपर्यंत तुम्हाला त्या वस्तीमधनं कोणी उठवू नाही शकत, ही जबाबदारी तुमची. आणि जाताना मला नुसता एक मुद्दा सांगून जायचा होता की मला बरेच पत्रकारांनी, विश्लेषकांनी, काही अभ्यासकांनी हा प्रश्न विचारला होता की वंचित बहुजन आघाडी 2019 मध्ये ज्या पद्धतीने भरारी घेतली होती त्या पद्धतीने पुढे येताना का नाही दिसलं, तुला काय वाटतं की हे कमी का पडलं? आणि माझ्याकडे याच्यावरती एकच उत्तर असतं आणि ते एक उत्तर सोपं आहे की वंचित बहुजन आघाडी हा नेत्यांचा पक्ष नाही, वंचित बहुजन आघाडी हा ग्राउंड कार्यकर्त्यांचा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष. पण प्रॉब्लेम आमचा असा झाला की 2018 मध्ये पक्ष स्थापित झाला, 2019 मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो, परत त्याच्यानंतर 2024 मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो, मध्ये स्थानिक स्वराज संस्था नाही झाली. हा पक्ष तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा आणि स्थानिक स्वराज संस्था आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. म्हणून जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था होती तेव्हा वंचित बहुजन आघाडी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत नक्कीच बाजी मारेल, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद दादा. एक मिनिट, कुणीही जागेवर उठायचं नाही, कारण या ठिकाणी आपला जे